ठाणे महापालिकेचा नवीन विकास आराखडा हा खारेगावला उद्ध्वस्त करणारा असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. त्याचबरोबर खारेगावमध्ये टाकण्यात आलेल्या रस्त्यांच्या आरक्षणाला स्थानिक भूमिपुत्र आणि नागरिकांनी आपला विरोध दर्शवलाय. मात्र वारंवार पत्रव्यवहार करूनही याबाबत प्रशासनाकडून कोणत्याही हालचाली होत नसल्यामुळे हक्काचा निवारा गमवावा लागू नये यासाठी आपली राहती घरं विकण्याचा निर्णय काही नागरिकांनी घेतलाय. ठाण्याचा नवीन विकास आराखडा काही दिवसांपूर्वी जाहीर करण्यात आला असून हा विकास आराखडाच वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. या विकास आराखड्यात खारेगावमध्ये डीपी रस्त्याचं आरक्षण टाकण्यात आलं असून यामध्ये स्वतंत्र सै स्वातंत्र्य सैनिकांची आणि भूमिपुत्रांची घरं उद्ध्वस्त होणार आहेत. हा रस्ता संपूर्ण खारेगावच उद्ध्वस्त करणारा असा आरोप राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी यापूर्वीच केलाय. नवीन विकास आराखड्याच्या माध्यमातून अख्खं ठाणं खायचा विचार करणारे बिल्डरांनी डीपी प्लॅन तयार केल्याचा आरोप आव्हाड यांनी केला होता. पालिका प्रशासनाचे अधिकारी मंत्रालयात बसलेले अधिकारी बसून डीपी प्लॅन बनवतात. हा डीपी प्लॅन कुठे बनवला, कसा बनवला याच्या कहाण्या भलत्याच आहेत. आपण या डीपी प्लॅनमध्ये एवढी जागा सोडून देतो म्हणून स्क्वेअर फुटामागे पैसे घेतले जातात असा आरोपही आव्हाड यांनी केला होता.
डिसेंबर रोजी साजरा करण्यात आला.